नमस्कार, आकाश मोटर्समध्ये आपलं स्वागत. शेत शेतकरी बांधव आपल्याकडं आज जालना जिल्ह्यातून आलेले आहे, त्यांच्याशी आपण थोडंसं आज चर्चा करूया. या सर, नमस्कार. तुमचं आकाश मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आपण अं, कुठून आलेले आहात?
मी राहणार खांडवी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
आपण मला मागल्या वेळेस एक पंधरा दिवसापूर्वी फोन केला होता की डी के चॅम्पियनचा आपण ऑनलाईन यूट्यूबला व्हिडिओ पाहिला होता. व्हिडिओहून आपण माझा नंबर घेतला होता. आपल्याला डी के चॅम्पियन खरेदी करायचा आहे, तर आपल्या भागात जालना जिल्ह्यामध्ये आम्ही काही ट्रॅक्टर दिले होते, आपल्या शेतकऱ्यांचे नंबर दिले होते. तर आपण तिथं जाऊन आले का?
हा, जाऊन आलो.
बरं. बरं, शेतकऱ्याकडे तुम्ही गेल्यानंतर ते कशामध्ये चालू होतं?
ते आपले ऊसामध्ये रोटावेटर, माती लावणं, काही केळीचे बाग आहेत आमच्याकडं, केळीच्या बागात पण चालतंय ते.
बरं. तर त्या शेतकऱ्याकडं गेल्यानंतर आपण डेमो पाहिला.
हा,
डेमो पाहिल्यानंतर त्या शेतकऱ्याची मनोगता काय वा तुम्हाला वाटतं?
शेतकऱ्याची चांगली मनोगाथा, ट्रॅक्टर चांगला चालतो, डिझेल कमी लागतं, सगळं व्यवस्थित आहे. तुमची सेवा पण चांगली आहे. कुठं काही प्रॉब्लेम आला, काही झाला, तुमचे माणसं पण येऊन जातात. त्यामुळे मी थोडीशी माहिती घेण्यासाठी डायरेक्ट मी तुमच्या शोरूमला आलो. मला याबद्दल थोडी माहिती द्या. किती एच पी ट्रॅक्टर आहे?
हा साडे सोळा एच पी आहे सर. आणि ह्याला इंजन जे आहे फील्ड मार्शलचं इंजन आहे. म्हणजे जसे आपले पहिले महिंद्राचे कमांडर वगैरे होत्या, त्या कमांडर गाड्याचं इंजन आहे. आणि गिअरबॉक्स तुम्हाला दाखवतो. त्या गिअरबॉक्समध्ये आता पहिल्यापेक्षा अजून चेंज केलेले आहे, कारण हेवी गिअरबॉक्स व्ही एस टीचा दिलेला आहे. व्ही एस टीचा दिले असल्यामुळे ह्याला ताकद वीस एच पीची दिली आहे. आता जर तुम्ही मागायला बघितलं तर तुम्हाला टोटल अवजार आहे. जसे पा आपण ट्रॅक्टरला मोठ्या बसवतो, अडीच फुट तीस इंच.
टब्याची रुंदी किती आहे?
आता तुम्ही प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याकडे गेलते तेव्हा किती फुटामध्ये चालवत होते ते?
ते साडेतीन फुटाच्या संदर्भात चालत होते. साडेतीन फूट.
चालत होते.
हा, कुणाचा ऊस चार फुटावर होता, कुणाचा साडेतीन होता.
बरं. हां,
मग सगळ्याचे लागणे सारखे नसतात.
बरोबर.
हा
पण तो साडेतीन फुटामध्ये व्यवस्थित चालतो, ऊसाची एकदम बांधणी करतो.
हा, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
आणि दुसरा विषय असा आहे तर गती मशागतीसाठी ट्रॅक्टर डी के चॅम्पियन हा शेतकरी शेतकरी राजासाठी वरदान ठरलेला आहे शंभर टक्के. ह्या अडीच फुटापासून चालल्यानंतर तुम्ही कापसामध्ये पाळी करू शकता, कोळपणी करू शकता.
साडेतीन फुटावर आमची लागण असते चार फुटावर ऊस असतो.
कापसा हा. तर तुम्हाला कापसामध्ये पाळी करता येईल, तुम्हाला ऊसामध्ये खांदणी आणि बांधणी करता येईल, कोळपणी पाळी सगळी होईल.
त्याच्यामध्ये हा आणि ऊसामध्ये पण वखरणी पाळी हा
तुमची सोयाबीन वगैरे जर अंतर्गत पीक घेत असताल त्याला कोळपणी बसते, तुम्हाला ट्रॉली बसते, पेरणी यंत्र बसते, नांगरे बसते, जे मोठं ट्रॅक्टर काम करते तोच काम करणार आहे.
हा हा हा
कारण ह्याचा एच पी एच पी म्हणजे आपण दोन बैलाचे आणि पॉवर टिलरचा पर्याय म्हणून आपण हा शेतकरी राजासाठी उपलब्ध केला आहे. शेतकऱ्याची सेवा म्हणून आम्ही व्यवसाय करत आहे, चौदा वर्ष झाले, पूर्ण महाराष्ट्र आणि विदर्भही जातो आम्ही. आता जसं तुम्ही तुमच्या जालना जिल्ह्यामधून आले तर आमचं वर्धा, नागपूर, बुलढाणा, मलकापूर, इकडे तुमचं पाहिलं तर परभणी, नांदेड, यवतमाळ, घाटंजी, चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडं बारामती, सोलापूर, पुणे.
एवढ्या लांब ट्रॅक्टर कुठे सर?
हो सर, ह्याची इतकी आहे की आज तुम्ही जर आमच्या यूट्यूबला बघितलं, आज तुम्हाला मी शेतकऱ्याकडे बिझनेस करत असताना एवढे नंबर देतोय आणि पारदर्शकपणे शेतकऱ्यांनी कुठल्याही भागामधून आम्हाला कॉल करा, तिथल्या शेतकऱ्याचा नंबर दिला जाईल, आपण तिथं जाऊन बघणे, हा म्हणजे बघणे की बाबा तुम्हाला हा तुमच्या शेतामध्ये पर्टिकल काम करतोय का नाही त्याची पाहून पाहणी करून आपण शेतकरी राजाला नंतर ट्रॅक्टर देतो.
बरं, सर्व्हिससाठी. हा,
पूर्ण समाधानी झाल्यानंतर शेतकरी राजाला असं वाटलं नाही पाहिजे की आपण खिसा मारतोय, की त्याचा घ्यायचं.
तर प्रत्यक्षात जाऊन बघा तुम्हाला काय वाटतोय, कसा वाटतोय, त्यानंतर खरेदी करा.
प्रत्यक्ष प्रत्यक्षात जाऊन बघा कसा वाटतोय, काय वाटतोय.
बरोबर.
आणि दुसरा विषय असा आहे की शेतकरी राजाची आमच्याकडं खूप भावना आहे आणि आमचं आकाश मोटर्स हा पूर्ण चौदा वर्षापासून शेतकरी राजाच्या सेवेमध्ये आहे. आम्ही व्यवसायाबरोबर बळीराजाची सेवा म्हणून हा व्यवसाय करत आहे. शेतकऱ्याची कुठलीही फसवणूक होत नाही. अवजार देताना आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला असे चांगले दर्जेदार क्वालिटीचे अवजार देतो आणि त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्याचे नंबरही देतो, आम्ही सेवा तिथपर्यंत देतो. आता कसं आहे, आता लांबून शेतकरी येणार आहे, त्याच्यामुळं आम्ही एकच आहे किंवा त्यांना त्यांना येणं होत नाही. जसं किलोमीटर असेल तसं गाडीचं भाडं त्यांना द्यावं लागतं, घरपोच आम्ही देत नाही. काही सोशल मीडियावर लोक सांगतात की आम्ही घरपोच सेवा देऊ, असं देऊ. कस्टमरला बळीराजा तिथपर्यंत जातो, खर्च करून जातो. तिथं गेल्यानंतर काही डीलर दुकानदार त्यांची पिळून हा पिळवणूक करतात.
व्यतिरिक्त हा
त्यांना तिथं गेल्यानंतर वेगळं, इथं आल्यानंतर वेगळं. आमच्याकडे तसं होत नाही. अगोदर आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा, शेतकऱ्याकडे डेमो पहा, त्यांची समाधानी आहेत का पहा, नंतर आमच्याकडे ट्रॅक्टर घ्या. आता जसं महाराष्ट्रातून आमच्या शेतकरी राजाने आमच्याकडे मागणी केली की तुम्ही काहीतरी स्कीम चालू करायला पाहिजे होती, तर आम्ही दसरा दीपावलीमध्ये स्कीम आमची चालू होती. कंपनीशी आम्ही बोलून रिक्वेस्ट करून एक रोटावेटर चांगला ऐकून तर घ्या ना सर.
आता स्कीम काय चालू
चांगल्या दर्जाचा आम्ही रोटावेटर देत होतो आपल्याला. आणि एक फनपाळी, फनपाळी अशी होती की एका माणसाला नाही दोन माणसाला उचलायची तरच घ्यायची, नाहीतर हात सुद्धा लावायचा नाही फनपाळीला.
वजन.
तुम्हाला फनपाळी आहे दाखवतो. आणि ट्रॅक्टर असं तीन लाख दहा हजारामध्ये आम्ही देत होतो. पण काय कालावधी शेतकऱ्याची मागणी जास्त वाढल्यामुळं बुकिंगही खूप होत्या. आज आजही आमच्याकडं बुकिंगा भरपूर आहेत. जसेही माल सप्लाय होतो तसं आम्ही वेटिंगवर शेतकरी जसा जसा नंबर येतो तसं तसं आम्ही त्यांना डिलिव्हरी देतो. आज आपण इतक्या लांबून आले तरी आमची नवीन जी स्कीम आहे शेतकऱ्याची आता तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतो. या एकूण सर, हा फनपाळी आहे साहेब. हा जर बघितलं तर दोन माणसाला उचलणार नाही, इतकं मजबूत आहे. बघा हात लावून. हा क्वालिटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन अडीच फुटी पास आणि दोन फुटी पास आणि पाळी दिली जाते. त्याबरोबर आम्ही आता नवीन लॉन्च केलेलं आहे की फवारणीसाठी एस टी पी पंप, तो बी किसान क्रॉपचा ओरिजिनल इंडियन मेडचा देतो. हा ड डबल पिस्टन आहे, तुमच्या फवारणीला बागेला ह्याला यूज करू शकता. त्याबरोबर आम्ही रोटावेटर रिव्हर्स फॉरवर्ड जो रोटावेटर आहे हा डी के चॅम्पियन कंपनीचा दर्जेदार क्वालिटीचा देतोय. जसं आपण मार्केटमध्ये बघितला धरती शक्तिमान असेल ह्याच क्वालिटीमध्ये तो रोटावेटर आहे. शेतकऱ्याची कुठलीही अडचण येत नाही. त्याच्याबरोबर आम्ही ह्याच्यासोबत येणारी टूल किट ही बी देतोय, पूर्ण देतोय. असे काही डीलर काढून घेत आहे तसं आम्ही करत नाही, पूर्ण किट टूल किट देतोय. आणि स्कीम बरोबर आम्ही आता नवीन स्कीम काढलेली आहे की ट्रॉ शेतकऱ्याची मागणी आहे की ट्रॉली एक दिली पाहिजे, कारण ट्रॉली मार्केटमध्ये हा कुठं उपलब्ध भेटत नाही. त्याबरोबर आम्ही ट्रॉली
येताना गेवराईला ट्रॉली आणि तुमचा ट्रॅक्टर बघितला, एकदम अं, म्हणजे चांगली ट्रॉली वाटली मला.
बरं, तुम्हाला त्या ट्रॉलीमध्ये किती वे व शेतकरी वजन वाहताना पाहिले?
त्यांनी सांगितलं वीस पोते आरामशीर ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये येतात.
शेतात शेतातून घरी आणून टाकतात.
हा, त्यांचा ते फळाचा व्यवसाय चालू आहे.
बरं,
त्यांचे चाळीस पंचेचाळीस कॅरेट रोज ने आण ने आण करतात शेतातून, मंडीमध्ये लावायला ह्याला त्याला. हा.
तर आम्ही आता नवीन स्कीम काढलेली आहे शेतकऱ्यासाठी. एक फनपाळी, एस टी पी पंप, शक्ती जसा डी के चॅम्पियनचा शक्तिमान सारखा रोटावेटर आहे त्याच क्वालिटीमध्ये डी के चॅम्पियनचा रोटावेटर आणि ट्रॉली ही आम्ही आता स्कीममध्ये लावत आहोत. आणि कमीत कमी अल्प दरामध्ये चांगली चांगली क्वालिटी शेतकऱ्याची सेवा म्हणून आज आम्ही आपल्याला सांगत आहोत. तीन पासष्टमध्ये टॅ ट्रॅक्टर, रोटावेटर, पाळी, एस टी पी पंप आणि ट्रॉली आपल्याला देण्यात येते तीन पासष्टमध्ये. फक्त आमची एक विनंती आहे की आमच्याकडं जास्त शेतकऱ्याची बुकिंग असल्यामुळे आपल्याला वेटिंग करावं लागेल. तर आमची
बरोबर. किती दिवस लागणार?
आहे की तुम्ही दहा हजारापासून पुढे कितीही बुकिंग करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी राजाला एवढं सांगणं आहे की कारण डी के चॅम्पियन हा अडीच फुटी.
आहे, ते साडेतीन फुटामध्ये चालतो. शेतकऱ्यांना, शेतकरी राजांसाठी वरदान ठरलेला आहे. तरी शेतकरी राजांनी आम्हाला विनंती आहे की आपण कॉल करून आपल्या भागातील शेतकऱ्याचे नंबर घेऊन तिथे जाऊन प्रत्यक्ष डेमो पाहून चालवून तुम्ही समाधानी झाल्यानंतर आम्हाला ट्रॅक्टर खरेदी करावा. आपल्याला अधिक माहितीसाठी आपले नंबर देत आहे. आमचा नंबर घ्या, एक्क्याण्णव शेहेचाळ चारशे शेहेचाळ चारशे शेहेचाळ चारशे शेहेचाळ. आपण हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि शेतकरी राजाशी संपर्क साधावा. धन्यवाद.